प्रसिद्ध परळच्या बाई जेरबाई वाडिया रुग्णालयात एका दोन वर्षांच्या मुलीवर दुर्मिळ Ex-Situ ही यकृत प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. विशेष म्हणजे साडेचार तास शरीराबाहेर यकृत ठेवून कर्करोगग्रस्त मुलीच्या यकृताचा सत्तर ते ऐंशी टक्के भाग काढून टाकत उर्वरित निरोगी यकृत पुन्हा प्रत्यारोपित करणारी भारतातली पहिली यशस्वी शस्त्रक्रिया आहे. अवघ्या दोन वर्षांच्या अफ्सा हिला गंभीर अशा यकृत कर्करोगाचं निदान झाल्यानंतर यकृताच्या आत आणि भोवतालच्या महत्त्वाच्या रक्तवाहिन्यांपर्यंत हा कर्करोग पोहोचला. त्यामुळे पारंपरिक शस्त्रक्रिया करणं अशक्य होतं. मात्र वाडिया रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूने अफ्सावर दुर्मिळ आणि अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करून तिला जीवदान दिलं. अफ्साला झालेला गंभीर हॅपेटोब्लास्टोमा हा कर्करोग यकृताच्या मध्यभागी असल्याने आणि यकृताच्या आत आणि आजूबाजूच्या महत्त्वाच्या रक्तवाहिन्यांमध्ये पसरल्याने ही शस्त्रक्रिया करणं अत्यंत अवघड आणि जोखमीचं होतं. मात्र डॉक्टर अभिषेक माथुर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या शस्त्रक्रियेसाठी Doctor Darius Mirza, Doctor Pragya Bendre, Doctor Shailesh Sable, Doctor Gayatri Munghate आणि डॉक्टर सौरीन दानी यांनी आपलं कौशल्य पणाला लावलं.
कमी झाला नाही आणि त्याच्यासाठी ट्रान्सप्लांटेशन हा एकच पर्याय होता आणि तो पर्याय अनंत कारणामुळे त्या मुलीसाठी नव्हता आणि त्याच्यामुळे एक जगावेगळी निराळी सर्जरी के करण्यात आली, ज्यामध्ये लिव्हर शरीराच्या बाहेर काढण्यात आलं आणि लिव्हरला कोल्ड परफ्युजनमध्ये मेंटेन करून लिव्हरमधला ट्यूमर काढण्यात आला आणि लिव्हरचा उर्वरित भाग जो त्या बाळाच्या जीवाला पुरेसा होता तो परत प्रत्यारोपण करण्यात आला. जगातलं लिटरेचर पाहिलं तर हार्डली एक किंवा दोन लोकांमध्ये ही सर्जरी झालेली आहे आणि हा फ सर्जरी व्यवस्थित होऊन आउटकम is successful.